सोलापुरातील एका तरुण वकिलाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना बुधवारी घडली. सागर श्रीकांत मंद्रुपकर, वय बत्तीस, राहणार Samarth society, S R P कॅम्पजवळ, सोलापूर असे त्या वकिलाचे नाव आहे. पोलिसांना त्याने लिहिलेली सुसाईड नोट सापडली आहे. चिठ्ठीत वहीच्या पानाच्या समोरील बाजूला पेनने तर मागील बाजूला पेन्सिलने लिहिलेले आहे. सचिन कौटुंबिक कारणातून तणावाखाली होता. पत्नीसोबत ही वाद होता. त्याला दोन मुले आहेत. दरम्यान मंगळवारी रात्री ॲडव्होकेट सागर व त्याची आई यांच्यात वाद झाला होता. रात्री उशिरा सागरचे आई वडील त्यांच्या खालच्या मजल्यावरील घरात झोपी गेले. सागर वरच्या मजल्यावरील त्याच्या खोलीत झोपायला गेला. सकाळी उठल्यावर वडील नेहमीप्रमाणे शासकीय नोकरीवर गेले. आईने देखील नेहमीप्रमाणे तो उशिरा खाली येईल म्हणून त्याकडे लक्ष दिले नाही. सकाळची सगळी कामे करून ती झोपी गेली. दुपारी चार वाजता उठल्यावर अजूनही सागर खाली आला नव्हता. त्यामुळे आईने भावाला बोलावून घेतले. सागरची आई व मामा त्याच्या खोलीजवळ पोहोचले. दरवाजा उघडून आत पाहिल्यावर सागरने गळफास घेतल्याचे दिसले. बेशुद्ध अवस्थेत त्याला खाली उतरवले. तोपर्यंत विजापूर नाका पोलिसांना त्याची माहिती कळवण्यात आली. पोलिसांनी सागरला बेशुद्ध अवस्थेत श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल केले. पण त्यांना पण त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. मृतदेहाच्या उत्तरीय तपासणीसाठी नेल्यावर डॉक्टरांसमोर पोलिसांना सागरच्या बनियनमध्ये सुसाईड नोट सापडली. दरम्यान रात्री उशीर झाल्याने उत्तरीय तपासणी गुरुवारी होणार आहे. डॉक्टरांनी मयत घोषित केल्यावर पोलिसांनी ॲडव्होकेट सागरला सिव्हिल हॉस्पिटलमधील शवविच्छेदन विभागात नेले. त्यावेळी त्याच्या अंगावरील टी शर्टच्या आतील बनियनमध्ये सुसाईड नोट सापडली. पोलिसांना सापडावी अशा उद्देशाने त्या ठिकाणी त्यांनी सुसाईड नोट ठेवली होती. त्यात माझी आई मला व माझ्या दोन्ही मुलांना सतत वेगळी वागणूक देत होती. मुलीला मात्र वेगळी वागणूक द्यायची. ती सतत मला अपमानास्पद वागणूक देत होती. तिला कडक शिक्षा व्हावी असे लिहिलेले असल्याचे पोलिसांनी पोलिसांनी सांगितले.